नमस्कार, आयकॉन टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत तहसील कार्यालयात. तहसील कार्यालयात आले असता या ठिकाणी आपल्याला आत काहीतरी घोळ दिसला, अ, थोडीशी आरडाओरड दिसली आणि एक महिला कर्मचारी अ, नर्वस स्वरूपामध्ये म्हणजे रडक्या स्वरूपामध्ये दिसली. नेमकं काय प्रकरण आहे आपण जस्ट त्यांना ज्यावेळी विचारलं तर शासकीय अधिकाऱ्याला तहसील कार्यालयातील एजंट किती धाकात ठेवतात आणि किती जबरदस्तीने त्रुटी असलेले काम करण्यासाठी त्यांच्यावर जोर आणतात आणि हा जोर आणण्यासाठी त्यांना त्यांचेच मोठे अधिकारी देखील कसं सपोर्ट करतात. या ठिकाणी एक प्रकरण ओपन होतं आहे. आपण अ, संबंधित वाघ मॅडम जे आहेत ते काय बोलत आहेत ते आपण आधी ऐकून घेऊया.
अश्विनी वाघ.
आणि आपण कोणत्या पदावर काम करता इथं?
अ, महसूल महसूल सहाय्यक.
बरं, नेमकं काय त्रास आहे तुम्हाला या ठिकाणी?
म्हणजे माझी वारंवार अ, एक तर तहसीलदारांकडे तक्रार केली जाते की तिला त्या पदावरून काढून टाका, तिथे दुसरा व्यक्ती द्या, तिला इगो आहे, असं आहे, तसं आहे. बाकी कामाबद्दल काहीच बोललं जात नाही, फक्त एवढंच बोललं जातं की तिला तिथून काढून टाका. का तर मी म्हणजे ज्यांच्यामार्फत ते काम, मी कलेक्टर साहेबांच्या आदेशाचं पालन करते फक्त. त्यांच्या आदेश, आम्हाला जे आदेश दिलेले आहे कलेक्टर सरांनी, त्या आदेशानुसार काम चालू आहे. पण यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला डावललं जातं आणि डायरेक्ट तहसीलदारांकडे नेले जातात फायली. त्यामुळे यांनी पहिले तहसीलदारांकडे तक्रारी केल्या, तहसीलदारांनी काही त्यांच्या तक्रारींना हे घातले नाही जास्त. मग त्यांनी आर डी सींकडे तक्रार केली माझी की तिची तिथून बदली करा, आणि एजंट लोकांना हाताशी धरून तक्रार केली.
बरं, नेमकं कोणते काम तुम्हाला करायला सांगताय?
नाही, काम करायला सांगतात तो विषय नाही त्यांचा. त्यांचं दुखणं एकच आहे की ज्या म्हणजे आम्हाला क कलेक्टर सरांचे आदेश असे आहे की माझ्याकडे जे संकलन आहे ते महसूल एन टीमार्फत ठेवायच्या फायली, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते आमच्याकडे येऊ द्यायला पाहिजे आणि माझ्याकडे तसं आहे कलेक्टर सरांचं.
बरं, आता वेळेस किती तक किती वेळेस तुमच्या तक्रारी करण्यात आलेल्या आहे?
तीन ते चार वेळा तहसीलदारांकडे केली आणि आता आर डी सी सरांकडे केली. मला समक्ष बोलवलं होतं आर डी सी सरांनी या बाबतीत.
बरं, नेमके कोणते एजंटांना हाताशी धरून, त्या एजंटचं काही नाव वगैरे तुम्हाला माहिती आहे?
मला त्याचं निवृत्ती चौधरी म्हणून नाव आहे एवढं माहिती आहे.
एजंट एजंट आहे,
हं? एजंट आहे ते, स्वतः अर्जदार नाही आहे, तेच वारंवार माझ्या टेबलाजवळ येत आहे, इथे हुज्जत घालता.
अर्जदार नसताना पण ते क- तक्रार करतंय का?
नाही, तेच स्वतःहूनच येत आहे त्या प्रकरणामध्ये, माझं काम झालं की नाही, माझं काम झालं की नाही असं. मग मी त्यांना एक दिवशी सांगितलं, म्हटलं दादा तुम्ही अर्जदार नाही आहे, मॅडमांनी अर्जदारांना बोलवलेलं आहे म्हटलं याच्यात.
हम्म.
मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, पाठवतो म्हणे अर्जदारांना. मग त्यांनी अर्जदारांना तर पाठवलं मॅडमांकडे समक्ष, परंतु ते त्याच दिवशी तिकडे गेले आर डी सी सरांकडे आणि त्यांच्यासोबत हे पण गेले आमचे साहेब निवासी नायब तहसीलदार.
बरं, त्या कामात त्रुटी असतात का मग?
त्रुटी होत्या ना दादा, त्रुटी होत्या, त्रुटी होत्या.
त्रुटी असल्यामुळे तुम्ही ते काम केलेलं नाही आहे
मॅडमांनीच त्रुटी काढलेल्या होत्या तहसीलदार मॅडमांनी. मी मॅडमांकडे पुटअप केलेल्या होत्या फायली, पण मॅडम इलेक्शन हां का काम करून द्या असं का का इतका दिवस लागता का, इतके दिवस लागता का, असं त्यांचं म्हणणं होतं.
आणि त्रुटी असतानाही यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही काम करून द्या. हं.
पण मॅडम इलेक्शनमध्ये आम्ही त्यांना वारंवार तेच सांगत होतो की मॅडम वेळातून वेळ काढून फायली चेक करतायत, रेग्युलरचे कामं पण चालू आहे आणि तिकडे भरपूर लोड आहे त्यांना.
हं.
पण मग हे एजंट असल्यामुळे यांनी बाहेरून काहीतरी मोठा विषय केलेला असेल आणि हे आम्हाला त्याचा त्रास देत होते.
हं.
कोण आहे नायब तहसीलदार कोण येतो?
मग मॅडम नाही तहसीलदार बारी साहेब आहेत ते.
अ, काय प्रकरण होतं ते सांगता येईल का?
एकशे पंचावन्नचा विषय होता त्यांचा.
अच्छा.
माझ्याकडे तेच संकलन होतं आणि माझ्याकडे ती फाईल पण आहे आता. मॅडमांनी पुन्हा एकशे पंचावन्नमध्ये उतार्यावरच्या दुरुस्ती, जर सातबारा उतार्यावर काही दुरुस्ती, क्षेत्र वगैरे दुरुस्ती राहिली किंवा काही लोकांच्या नावास नावांमध्ये दुरुस्ती राहिली, तर समजा सहा लोक आहे आणि त्यांचं एकत्र क्षेत्र झालेलं आहे, तर मग ते आमच्याकडे अर्ज करतात की आम्हाला आमचं आमचं जे आहे ते वेगवेगळं करून द्या.
काय काय येतं एकशे पंचावन्नमध्ये?
मग मॅडम काय करता, एक सुनावणी घेता, सुनावणीमध्ये सर्वांना बोलवलं जातं सहधारकांना. मग ते पुरावे आणतात त्यांच्या त्यांच्या क्षेत्राचे आणि त्याच्यानुसार मग एक किंवा दोन सगळ्यांची संमती असली तर एक सुनावणीमध्ये पण आटोपतं. पण मग काही काही म्हणतात की आमचं नाही, आमचं इतकं आहे, एवढं होतं. मग परत पुन्हा दुसरी सुनावणी. मग जोपर्यंत मॅडमांचं समाधान होत नाही आणि त्याला असं कालमर्यादा वगैरे नाही आहे की इतक्याच कालावधीत ते व्हायला पाहिजे का तितक्याच कालावधीत व्हायला पाहिजे, अशी काही कालमर्यादा नाही.
हं.
आणि आता तर इलेक्शन प्रायोरिटी आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांच्या पण ऑर्डर आहे, पण मग ज्या दिवशी ऑर्डर राहिली त्या दिवशी आम्ही जातो तिकडे.
हं. स्वाभाविक आहे, जोखमीचं काम आहे, असं त्रुटी असताना तर काही ते करता येत.
त्रुटी त्रुटी आहेच दादा, कारण मी आता प्रकरण दाखवलं त्याच्यामध्ये पुन्हा मॅडमांनी दुरुस्ती काढली आहे. मॅडमांना काहीतरी शंका होती की याचे वारस उतार्यावर सुटलेले म्हणून. मग या अर्जदाराला मॅडमांनी समक्ष बोलवलं. ते कधी बोलवलं? चोवीस तारखेला. मी याच्यात घेतलेलं आहे ते चोवीस चार चोवीस रोजी, म्हणजे बुधवारच्या दिवशी दोन वाजता समक्ष बोलवण्यात आले असं म्हटलेलं आहे मी माझ्या फाईलमध्ये.
मग यांचं असं म्हणणं पडलं बारे साहेबांचं की तुम्ही ह्या त्रुटी न दाखवता तुम्ही कागद पुढे सरकवा, असं त्यांचं म्हणणं आलं का?
त्यांचं याच्यात नाही आहे, त्यांनी त्या एजंटला हाताशी धरलं. जो एजंट आम्हाला याच्यात येत विचारणा करायला काय झालं कामाचं, काय झालं, इतके दिवस लाग, त्यांनी त्याला हाताशी धरलं ना आर डी सी सरांकडे जाऊन माझी तक्रार केली.
हां हां. आता हे हे जे एजंट आहे हे काय आधी तलाठी होते का?
असं सांगितलं जातं आहे. मी काही त्यांना पाहिलेलं नाही, तलाठी आणि मंडळ अधिकारी होते की काय ते काही मला माहीत नाही, फक्त सांगतात आहे की ते तलाठी होते रिटायर.
सेवानिवृत्त आहे.
चालेल, ठीक.
आर डी सी साहेब काय बोलले तुम्हाला मग चौकशी केली जात?
म्हणे तुम तुम्हाला सोयीचं कुठं राहील म्हणे.
तुम्ही त्यांना विचारलं नाही का की का तुम्ही असं माझी बदली करता सर?
नाही म्हटलं सर, तुम्ही जिथे द्याल तिथे मी जायला तयार आहे, काम तर कुठेही करायचं आहे, मला काही अडचण नाही म्हटलं सर.
असं ते आमचे वरिष्ठ आहे, त्यांचं पण मग आम्हाला तेवढं बोलणं ऐकून घ्यावं लागेल, कारण माझी काही चुकी नव्हती, त्यामुळे मी कशा
आर डी सी साहेबांनी खरं आणि खोटं काही याचं काही तपास नाही केला?
मग केला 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 नाही, त्यांनी एवढं म्हटलं की जे नियमात असेल ते करा, बाकी काही अडचण नाही.
त्यानंतर आपण बाहेर आले असता इथं ए, अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत सपकाळे साहेब, ते आपल्याला भेटले आणि जस्ट डिस्कस चालू असताना त्यांनी सांगितलं की इथं हेच नाही तर यापेक्षा मोठमोठाले कारनामे होत असतात. नेमकं काय कारनामे होतात साहेब, काय सांगणार?
मी समाजाचं सामाजिक काम करत असताना किंवा शासनाचं काम करत असताना मी तहसील कार्यालयामध्ये नेहमी ये जाय करत असतो, परंतु मला इथं धक्कादायक अशी माहिती मिळालेली आहे की शासकीय कर्मचारी जे आहे महिला वाघ मॅडम म्हणून सर, यांना वारंवार एका अधिकाऱ्यापासून त्रास होतो आहे आणि तो त्रास असा होतो आहे की त्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून ती महिला क कर्मचारी काम करत नाही म्हणून. आणि ती महिला माननीय जिल्हाधिकारी साहेब, कलेक्टर साहेब यांच्या आदेशाचं पालन करून ती महिला कर्मचारी कर्तव्य बजावत असते, परंतु त्या निवासी नायब तहसीलदार जे अधिकारी आहेत दिलीप आर बारी म्हणून, त्यांना त्याचा राग येतो नेहमी. आणि त्यांचा न राग येण्याचं कारण असं स्पष्ट झालेलं आहे. त्या महिलेने माझ्याकडे चार ते पाच वेळा सांगितलेलं आहे की हे माझ्यावर दबाव टाकत आहे, पण मग मी त्यांना चौकशी केली असताना हा दबाव का टाकत आहे, तर म्हणे ते बेचाळीस बचे जे प्रकरण आहे याच्यावर तहसीलदार साहेबांनी मला सांगितलं आहे की माझ्याशिवाय तू कोणाच्या सह्या घ्यायच्या नाही आणि ते प्रकरण मला दावल्याशिवाय तू कुठेही हालचाल करायचं नाही. मग हे एक कर्तव्य बजावत असताना त्या महिलामध्ये महिला अधिकार कर्मचाऱ्यावर जर दबाव टाकण्याचा वेळ येत असेल अधिकाऱ्याकडून आणि एखादा एजंटला घेऊन सण ते त्या महिला कर्मचाऱ्याची आर डी सी साहेबांकडे तक्रार देत असतात काही खोटे नाटे नाटके करून, तर आर डी सी साहेबांनी त्या महिलेला बोलवलेलं आहे आणि त्या महिलेला बोलवल्यानंतर त्या महिलेला त्यांनी असंही सांगितलं की तुमची सोय ठिकाणे कुठे बदली करू ते सांगा मला. असं हे मी नाही सांगत आहे, त्या महिलेने मला आज सुद्धा बोलवून सण सांगितलेलं आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की माननीय जिल्हाधिकारी साहेब एक कर्तव्य बजावणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कधी आदेश बजावत असतील आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने महिला कर्मचारी अधिकारी काम करत असतील, त्यांचे खोटे नाटे नाटके करून सण त्यांचे कामं न झाले असे गुंडाप्रवृत्तीचे लोकांचे बाहेरचे एजंटांचे अधिकारी ते खोटे नाटे काम करून सण I D C साहेबांकडे नेणं हे कुठे ना कुठे चुकीचं आहे. कर्मचारी कसा काम करेल, मग त्यांच्यावर दबाव येतोय की तुम्हाला डायरेक्ट सोयीच्या ठिकाणी कुठे पाठवू, असं ही एक धमकी स्वरूपाचं येतं किंवा दबावामध्ये काम करण्यासाठी हा प्रकार बी होऊ शकतोय. तर मला एक आपल्या मीडियाच्या माध्यमातून आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगू इच्छितोय, अन्याय होतोय हे माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी बघायला पाहिजे व निवासी तहसीलदार हे काय काम करताय. अहो त्यांच्या कॅबिनला ते बसतात ना तेव्हा ते बार खात असतात. बार खाणं किंवा पान धूम्रपान करणे शासकीय कामामध्ये चालत नाही, निषेध असतो त्यांचा. परंतु हे शासकीय कामामध्ये काम करत असताना नेहमी त्यांच्या तोंडामध्ये बार असतो, याच्यावर का कोणी बोलत नाही? बार खाता खाता ते बाहेर सुद्धा जाताना थुकायला तिथल्या तिथे थुकतात आणि हे माझ्या निर्देशात आलेले आहे, परंतु सामान्य जनता जेव्हा त्यांच्याकडे काम करण्यासाठी येते ना तेव्हा त्यांच्या नजरमध्ये सुद्धा आलेले आहेत. मागे इथं नामदेव पाटील साहेब होते तहसीलदार म्हणून सण, त्यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या की तुमच्या कार्यालयामध्ये असा घोळ चालू आहे, बेचाळीस बचे प्रकरण तुम्ही तुमच्या हाताशी धरून तुम्हाला तुमच्यावर दबाव टाकून सण हे लोक काम करत आहे, याच्यावर तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना का नाही करत? तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यांचा घोळ ओपन झाला. बेचाळीस बचे जे प्रकरण आहे ते तपासले गेले, त्याच्यामध्ये भरपूर त्रुट्या निघाल्या. त्या त्रुटीच्या अनुसार त्यांनी इथं आदेश बजावलेला आहे की हे बेचाळीस बचे जे प्रकरण आहेत हे व्यवस्थित पाहून देखून सण कायदेशीर असले, कायदेशीर बाबीमध्ये असले तर त्यांना कर करण्यासाठी त्यांनी आदेश पाठवलेला आहे. परंतु ज्या गोष्टीमध्ये त्रुट्या आहेत ते करायचं नाही आणि ज्या गोष्टीमध्ये त्रुट्या आहेत तसेच कामं हे बारी साहेब त्या महिलेला करायला लावतात.